मानकरी लढत पाहायला मिळणार.
सुटला सुटला या मैदानातला पहिला सेमी सुटला. हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. एकूण 11 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? पड्याल सुंदर अशी गाडी पळते. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आणि आड्याल घरणिकीचा राजा. लढत झाली.
समोर बघा, समोर बघा, एक गाडी बघू नका.
पड्याल पळा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि आड्याल पळा गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी.
पुकारतो पुकारतो. समोरची स्क्रीन बंद झाली. स्क्रीनवाले काय झाले ते पण यंत्रच आहे आणि तिथं उभे राहिलेले वायर दिली केली.
अँब्युलन्स वाले
हा थांबा जरा, स्क्रीनवाले स्क्रीन व्यवस्थित करून घ्या आणि अँब्युलन्स
गाड्या सुटल्या. हिंद केसरी मैदानातला सेमी 2 सुटला आणि 2 चा रणसंग्राम चालवला. कोणाच्या नसीबी गुलाल आहे? गुलाल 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 आणि गुलाल. कुणाच्या नसीबी गुलाल आहे? शेवटच्या क्षणी कोण बाजी घेतोय? अतिशय सुंदर अशी लढत. अड्याल कटरेवाडीकर आणि पड्याल बख्याडोआ.
कोण आहे, कोण होते ते?
आड्याल होते हडपसरकर आणि पड्याल होते घोटकर. दोघात लढत झाले. निकाल गेला आता कॅमेरामॅनकडं. दुसरा विजेता खून.
या बाहेर या, या बाहेर या.
प्रेक्षक
सुटला हिंद केसरी मैदानातला सेमी 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. गाडी बाद झाली आणि इकडे 10 गाड्या लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान खरी, तिसरा गुलालाचा मान, तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नसीबी? हे बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडतं. अतिशय सुंदर आणि परत एकदा
मथुर.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात काय पण घडतं. लंपेतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
एक आयफोन पडलेला आहे, कोणाला सापडला तर स्टेज पशी आणून द्या.
हिंद केसरीच्या मैदानातला चौथा सुटला. सुटला सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू आहे. 1ला उंबरगा, 2ला भूत, 3ला वाघवाडी, 4ला निर्वांगे, 5ला देवराष्ट्रे, 6ला कुंडेवहाळ, 7ला मुरुम, 8ला वाकड, 9ला फलटणकर आणि 10ला तांबवेकर. सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अटी तटीची लढत, डोळ्याचा पारणा फेडणारा सेमी आणि काटा किर्र लढत झाली.
अहो मुख्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता. 1199 गाड्यातनं 10 गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला, एक मधनं बाहेर गेला आणि इकडे 9 जणात लढत चालू आहे. पाचवा गुलालाचा मानकरी कोण? अतिशय सुंदर अशी लढत. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सगळ्याचाच कस पणाला. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? कारण आता कस ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर पाड्याला अतुल आणि आड्या लांब लचक उसाचं खांड.
इकडे गाडी आली.
हो, बालू ब्रेक धर, बालू ब्रेक धर.
हा,
बालू अँब्युलन्स वरच घेऊन आला.
अँब्युलन्स नाही, देवस्थानची गाडी.
ये द्या चला, 6 ते 10 बैलगाडी मला गाड्या येऊ द्या.
ड्रोनवाले, ड्रोनवाले विष्णू, आपण ड्रोनचा कॅमेरा आणि व्हिडिओ घेऊन स्टेजवर यायचं विश्वस्थानपाशी.
येऊ द्या चला, 6 ते 10 वाले गाड्या आता, 6 ते 10 वाले गाड्या आता.
एक लक्षात घ्या, गाडी क्रमांक MH 12 9700, आपण ही गाडी काढून घ्यायची, स्विफ्ट डिझायर आहे.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा गुलालाचा मानकरी कुणाच्या नसीबी गुलाल आहे? नसीब नसीब की बात. अतिशय सुंदर अशी लढत. नवा चेहरा मिळतोय का सेमी 6 मध्ये? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि नवा चेहरा मिळाला. सुटला सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7चा रणसंग्राम चालू आला. सातवा गुलालाचा मानकरी, कारण गुलाला असा तसा नाही, हिंद केसरीच्या मैदानातला गुलाल आहे. कोण होणार सातव्या सेमीत पात्र? कशी लढत आहे, डोळ्याचा पारणा भेटणारी लढत, अटी तटीची लढत. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली अनुभव कमी आला असा मुरब्बी जोखी, शांत आणि संयमी म्हणून ज्याची ओळख, कधीच कुणाला नाही म्हणत नाही गाडी आणायला.
यांच्याकडनं या मैदानाला देवस्थानला 201 रुपयाची वर्गणी आली, देवस्थान त्यांचा आभारी आहे.
असा शांत आणि संयमी जोकी. आता सुंदर अशी गाडी शेवटच्या क्षणाला या ठिकाणी फायनल साठी पात्र केली.
सेमी क्रमांक 8 लावून घ्या. झेंडा पंच सेमी फायनल 8 लावून घ्या. एक वरती आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई, दोन वरती सोमेश प्रसन्न सरपंच करंजे पूल. सुटला
सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला. 1 बाद, 2 बाद, 3 बाद आणि इकडे 6 जणात लढत चालवले. सेमी फायनल या मैदानातला 8वा सेमी बोलतोय. कोण होतोय फायनलला पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत, अट्टी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर.
छोट्या ड्रायव्हर मार्क.
पंच स्क्रीन आणि सुटीपासून ड्रोनचं हा 9 आलाय.
8 सुटला.
आता 8 सुटला.
सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चालू आहे. हिंद केसरीचं पुसेगावकरांचं ओरिजिनल हिंद केसरीच्या मानाचं मैदान आणि या मैदानातला सेमी 8 बोलतोय आणि 8व्या सेमीत शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. काय झालं? वाटलं होतं परंतु शेवटच्या क्षणाला फिसकाटलं.
किरण विसे दादा बोलवत आहेत कडेपूरचे.
वळवा या मैदानातला शेवटचा सेमी 10 वळवा.
मोबाईल या ठिकाणी हरवलेला आहे, कोणाला सापडलं तर आणून द्यावं.
सेमी फायनल 10 लावून घ्या. 1 वती चव्हाण बंधू निरा 40 गाव, 2 वती भैरव आयु दादा हरपळे फुरसुंगी, 3 वती पप्पू गाडगे अण्णा गाडगे क्षेत्र माऊली सातारा.
मैदानातला शेवटचा सेमी 10 सुटला आणि 10 गाड्यांचा रणसंग्राम चालू आला. दहावा गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस बनायला लागलाय, कारण आता ड्रायव्हरवरती या ठिकाणी सौरख आहे, अवलंबून आहे. पड्याल ज्या बैलांना अखंड हिंदुस्थान गाजवला असा सगळ्यांच्या काळजाचा ठोका आणि आड्याल इकडे अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
अँब्युलन्स वाले चालू ठेवा म्हणलं होतं, जाऊ दे आता तिथं.
अहो बैल पाडलाय, बैल पाडलाय, बैल.
एक मिनिट थांबा.
बैल पाडलाय काय तिकडं माणसं नाहीत कोण.
पुसेगावच्या.